अशा राजा धीराज छत्रपती शिवराजानं हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. या स्वराज्यासाठी, या मातीसाठी, या गडकिल्ल्यासाठी, या शेतकरी आणि कष्टकऱ्यासाठी लढण्याकरिता महाराजानं एक एक लाख मोलाचा मावळा जोडला होता. प्रत्येक मावळा महाराजांच्या शब्दा खातीर, मासाहेब जिजाऊंच्या आज्ञे खातीर जगायलाच काय, लढायलाच काय, तर मरायलाही तयार होत होता. असा निधड्या छातीचा एक एक वीर मावळा महाराजांच्या समवेत आहे. मावळ्याने यावं म्हणावं, राजा मी जातो, मी मरतो, जाऊन भिडतो दुश्मनाशी, करतो त्या दुश्मनाची राती, एका रात्रीत गड घेतो राजा, एका रात्रीत किल्ला घेतो राजा. जर गड घेतला नाही तर पुन्हा तोंड दाखवायला परत येणार नाही. तानाजी मालुसरे नावाचा मावळा राजांकडे आला, पोटच्या पोराच्या लग्नाचं निमंत्रण द्यायला. आणि राजे बोलले, तुझ्या पोराच्या लग्नाला येता येणार नाही, कारण त्याच तिथीला आम्ही कोंढाण्याची मोहीम हाती घेतली, आम्ही लढण्याकरता जातोय. वाक्य ऐकलं, हातातील निमंत्रणाच्या अक्षता फेकून दिल्या, आपल्या बायकोकडे जात म्हणाला, अगं स्वराज्याच्या धन्यानं, स्वराज्याच्या मालकानं स्वतःचा जीव धोक्यात घालून कोणाला किल्ला घेण्याकरिता जावं आणि आमच्यासारख्या निष्ठावंत मावळ्यानं पोटच्या पोराच्या लग्नात वरबाप म्हणून थाटात मिरवावं हे आमच्या बुद्धीला पटत नाही. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. मी कोंढाण्याचं लग्न लावायला जातो, तू पोराचं लग्न लाव. राजांकडून विडा उचलत तानाजी नावाचा मावळा बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसून सूर्याजी नावाच्या भावाला सोबत घेऊन आणि पोटच्या पोराचं सूर्याचं लग्न सोडून, रायबाचं लग्न सोडून कोंढाणा घ्यायला गेला. पुन्हा जिवंत माघारी परतला नाही. राजा, जोपर्यंत तुम्ही सुखरूप विशाळगडावर पोहोचत नाही, गडावर पोहोचून तीन तोफांचा आवाज आमच्या कानावर येत नाही, तोपर्यंत हा बाजी या घोडखिंडीच्या पुढे एकाही दुश्मनाला येऊ देणार नाही. राजा, तुम्हाला दिलेल्या शब्दा खातीर मरावं लागलं तरी बेहत्तर, पण एकही दुश्मन मी तुमच्याकडे येऊ देणार नाही. राजे विशाळगड जवळ करतायत. साडेतीनशे मावळ्याची फौज घेऊन बाजी प्रभू नावाचे ज्येष्ठ मावळे घोडखिंडीमध्ये उभे आहे. सिद्दी मसूद नावाचा दुश्मन अल्लाहू अकबरची किलकारी करत बाजीच्या दिशेने निघाला. घोडखिंडीत पोहोचला. बाजीला बघितलं, बाजीच्या जवळचे थोडेफार मावळे बघितले आणि बाजीच्या अंगावर तुटून पडला तो दुश्मन. सिद्दी मसुदाचा सैन्य बाजीच्या मावळ्यावर तुटून पडलं. चारा झुडपात लपून बसलेले बाजीचे साडेतीनशे मावळे रणांगणात आले. ढाल समशेरी उपसल्या गेल्या. एक एक वार होत आहेत. कुणाचे हात छाटले जात आहेत, कुणाचे पाय छाटले जात आहेत, कुणाचे मस्तक छाटले जात आहेत. अरे घोर खिंडीत रक्ताचा सडा पडत होता. घोर खिंड रक्ताने माखून निघत होती. राजाला दिलेला शब्द बाजी प्रभू नावाचा मावळा खंबीरपणे पाळत होता. राजाला दिलेला शब्द खाली जाऊ द्यायचा नाही, राजाला दिलेला वादा मोडायचा नाही. रक्तबंबाळ झाले बाजी, परेशान झाले बाजी, गंभीर जखमी झाले बाजी. अरे बाजी प्रभू नावाच्या मावळ्याच्या अंगावर एक ठिकाण उरलं नाही जिथं वार झाला नाही, तरी बाजी लढतायत. मरावं लागणार आता बाजीला. तर कुणीतरी मावळा म्हणतो, अ बाजी बस करा की आता किती लढताय, मरायचं आता तुम्हाला. किती जखमा झाल्या अंगावर बाजी, अंगावर झालेल्या जखमाची चिंता नाही का वाटत? मरायचं आता तुम्हाला, इथं मरणाची भीती नाही का वाटत? तसं बाजीनं सांगावं, ओय ना चिंता ना भीती, कारण देव आमचा शिवछत्रपती. बाजीची समशेर शेवटपर्यंत लढते. अखेर राजे गडावर पोहोचले. तीन तोफाचा आवाज बाजीच्या कानावर आला. एक, दोन, तीन. बाजीनं मुजरा केला. बाजीच्या अंगावरच, बाजीच्या डोळ्यातलं पाणी अंगावरच्या रक्तात मिसळलं. विसागडाकडे हात करून बाजी म्हणतायत, राज तुम्हाला दिलेला शब्द पाळला, घ्या या बाजीचा शेवटचा मुजरा. मुजरा केला आणि प्राण सोडला बाजीनं. कशा करता करावं लागलं हे बाजींना? महाराज म्हणतात, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. तीक्ष्ण अशा शब्दरूपी बाणाचं शस्त्र हाती घेऊन आम्ही धर्माच्या पालनाचं काम करू. या कार्यात सगळ्यांना सहभागी करून घेऊ. धर्माच्या कामात सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. मग तो सप्ताह असो अथवा धर्माचं कोणतंही काम असो, आपले लोक एकत्र येत नाही आणि आपले लोक एकत्र न आल्यामुळे धर्माचा ऱ्हास होतो. ऐका ऐका, जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो, आपल्या धर्माचा ऱ्हास होण्याकरिता दुसऱ्या धर्माचे लोक अजिबात जिम्मेदार नसतात. आपल्याच लोकांनी आपल्या धर्माचं वाटोळं केलंय, आपल्याच लोकांनी आपल्या धर्माचा त्रास केला. हा, मुसलमानाचे चार चार पाच पाच वर्षाचे पोरं मस्जिद मधून दिवसातून चार चार पाच पाच वेळा जाऊन जर नमाज पाडत असेल तर आमच्या हिंदूंच्या पोरांनी कमीत कमी एकदा बजरंगबलीचं दर्शन बोला बोला केलं पाहिजे. आमचा धर्म, आमच्या धर्माचे तत्व आम्ही विसरलो गड्या. आमचे लोक आपल्या लोकांना सहकार्य करत नाही. एकमेकाचा हे करू अवघा धरू सुपंथ हे फक्त म्हणायचं आहे. आपले लोक आपल्या लोकांना सहकार्य करत नाही. आपल्या लोकांनी एकमेकांना सहकार्य न करता एकमेकांचे पाय ओढण्याची पद्धत वापरणं सुरू केलेली आहे. आणि आपले ज्यावेळी आपल्या विरोधात जातात ना, त्यावेळी आपला ऱ्हास होत असतो. छत्रपती शिवरायांचा एखादा फोटो तुम्ही पहा, महाराजांच्या उजव्या हातात तलवार आहे आणि पाठीवर ढाल आहे. एका मावळ्यानं विचारलं, राजे तुमच्या उजव्या हातात तलवार आहे तर डाव्या हातात ढाल पाहिजे.
ती ढाल पाठीवर का? राजानं दिलेलं उत्तर घरी घेऊन जा. राजे म्हटले, अरे समोरून किती बलाढ्य शत्रू आला तर त्याचा निपात करण्याची धमक या भवानी तलवारीत आहे. पण आपले ज्यावेळी आपल्या पाठीत खंजीर खुपसतात ना, त्यावेळी पाठीवर ढाल असणं गरजेचं आहे. आपलेच लोक आपल्या लोकांच्या पाठीत खंजीर खुपसतात, सहकार्य करत नाही मला. बाहेरचे लोक येऊन आपल्याकडे राज्य करायला लागले, बाहेरचे. एवढा दृष्टांत समोर मला थांबायचंय. दृष्टांत असा आहे बघा, बाहेरचे लोक आपल्याकडे कसं राज्य करतात. बाहेरचे लोक आपल्याकडे राजस्थानी आले, बिहारी आले आपल्याकडे, त्यांनी व्यवसाय सुरू केले, आपल्याकडे मोठे झाले महाराज. दोन राजस्थानी माणसं महाराष्ट्रात आले, एकमेकांना भेटले. त्यांनी विचारलं, तुम कहाँ से भैया? बोला मैं राजस्थान से. तुम कहाँ से? बोला मैं भी राजस्थान से. तुम भी राजस्थान से, मैं भी राजस्थान से, दोनों मिलके महाराष्ट्र में कुछ तो धंधा खड़ा करेंगे. काय धंदा करायचा? त्याने विचारलं, तुम्हारे पास कितने पैसे? वो बोला मेरे पास बीस हजार है. तुम्हारे पास तीस हजार. तीस और बीस मिलकर कितने हुए? लवकर लवकर बोला. पन्नास हजार. पन्नास हजारात दोघांनी धंदा सुरू केला स्वीट मार्ट नावाचा. महाराष्ट्रात धंदा सुरू केला, त्याला नाव दिलं बिकानेर स्वीट मार्ट. आता बिकानेर नाव का दिलं? राजस्थान मधल्या त्यांच्या शहराचं नाव बिकानेर आहे म्हणून नाव दिलं. नाव कुठं दिलं? महाराष्ट्रात. आता तुम्ही राजस्थानला जा तिथं टाका तळेकर वाडी स्वीट मार्ट, चालेल? आलापूर स्वीट मार्ट चालेल? अजिबात एका रात्रीत फोडतील. धंदा सुरू केला पन्नास हजार रुपयामध्ये, दहा वर्ष धंदा चालला, निव्वळ नफा कमवला पंचवीस लाख रुपये. दोन गुजराती महाराष्ट्रात आले. गुजराती, गुजरात त्यांनी जेवढं लुटलं तेवढं कोणीच लुटलं नाही. दोन गुजराती महाराष्ट्रात आले, एकमेकांना भेटलं, तुम कहा से हो भैया? बोलो, वो बोला मैं गुजरात से. गुजरात गुजरात बोलते ना, गुजरात. भाई और बहनों, तुम भी गुजरात से, मैं भी गुजरात से, दोनों मिलके महाराष्ट्र में कुछ तो धंधा खड़ा करेंगे. तुम्हारे पास कितने पैसे? वो बोला मेरे पास पचास हजार है. तुम्हारे पास सत्तर हजार. सत्तर और पचास मिलकर कितने हुए? लवकर बोला. एक लाख वीस हजार दोघांनी कापड दुकानाचा धंदा सुरू केला. धंदा पंधरा वर्ष चालला, निव्वळ नफा कमवला चाळीस लाख रुपये. गुजराती महाराष्ट्रात आले, राजस्थानी महाराष्ट्रात आले, बिहारी महाराष्ट्रात आले. आपल्या जागा भाड्याने घेतल्या, भाड्याने घेतल्या, जागा विकत घेतल्या, ज्यांच्या जागा विकत घेतल्या त्यांचेच पोरं कामाला ठेवली. मग महाराष्ट्रातले दोन मराठी पोरं जागे झाले, ते म्हणाले अरे बाहेरचे लोक यायला लागले, आपल्याकडे व्यवसाय करायला लागले, लहानाचे मोठे व्हायला लागले. आपल्या जमिनी भाड्याने घेतल्या, भाड्याने घेतल्या, विकत घेतल्या, विकत घेतल्या, आपलेच पोरं कामाला ठेवले. हे कुठं तर थांबलं पाहिजे. स्वाभिमान नावाची काही चीज आहे की नाही म्हटला. आपण सुद्धा एकत्र आले पाहिजे, व्यवसाय केला पाहिजे, पैसे कमवले पाहिजे, एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे, व्यापारामध्ये उन्नती केली पाहिजे, प्रगती केली पाहिजे. दोन मराठी पोरं जागे झाले, त्याने विचारलं तू कुठं आलाय? ते म्हणे मी Prlhadpuar आहे. त्याने विचारलं तू कुठं आलाय? ते म्हणे मी मनापूरचा. मनापूर जवळ आहे ना? किती किलो?
जवळच आहे.
चार पाच किलोमीटर जवळ आहे. बकऱ्या चारायला जातात ना तिथपर्यंत? जातात ना. हा, मग काय हरकत नाही, बकऱ्याच न्यायच्यात आपल्याला तिकडं. ते म्हणे मी मनापूरचा आहे, एक म्हणे मी Prlhadpuarचा आहे.
मेंढ्या मेंढीले आले आता.
ते म्हणे तुझ्याकडे किती पैसे? ते म्हणे माझ्याकडे अडीच हजार. किती? आपल्या लोकांकडे चांगल्या कामाला पैसे नसते. आपल्या लोकांकडं इलेक्शन मध्ये तिकडे नेता निवडून आला पाच हजाराचे फटाके वाजवतो, सत्याची वर्गणी दिली ते म्हणतो अकराशे घ्या.
किती येते माझ्याकडे? अडीच हजार आहे. ते म्हणतो तुझ्याकडे किती आहे? ते माझ्याकडे तीन आहे. ते त्याचा जोडीदार किती झाले? लवकर बोला. अडीच आणि तीन किती झाले? साडेपाच हजार. गणित पक्क आहे तुझा. साडेपाच हजार झाले. असा धंदा सुरू कर, असा धंदा सुरू करू, राजस्थानाला मागं टाकू, गुजराताला मागं टाकू. केवढ्यात? हा. मग धंदा काय करायचा? एक जण Prlhadpuarवाला म्हटलं मला विचार करू. Prlhadpuarवाला मला दोन दिवसांनी भेटला. ते म्हणे एक काम कर गड्या, साडेपाच हजारात दुसरा काही धंदा होत नाही, आपण एक काम करा, पानटपरी टाकू. पानटपरी भोकल म्हणलं, पानटपरी टाकू. पानटपरी टाकायचं ठरलं. दोघं जण पानटपरी बनवायला गेली. वेल्डिंगवाल्यानं मजुरीच आठ हजार सांगितली, लागतच ना तेवढी. ते म्हणे हे काही मेळ बसत नाही, काम करत आम्हाला दोन दिवस विचार करू. मनापूरवाल्याने दोन दिवस विचार केला. ते म्हणे का साडेपाच हजारात दुसरं काही होत नाही, आपण एक काम कर, आपण एक धंदा सुरू करू, दुसरा काही धंदा होत नाही, आपण दोघं मिळून बकरी विकत घेऊ. बकरी एक दिवस तू चारायची, एक दिवस मी चारायची, फक्त सुरेश पाटला तिकडे जाऊ द्यायची नाही, बांधून टाकते. एक दिवस तू चारायची, एक दिवस मी चारायची. बकरीला दोन पिले दिले, एक तुला, एक लवकर वाटा घाट्या करा, अकरा वाजली, एक तुला एक मला. बकरी दोन पिले दिली, दोनचे चार होईल, चारचे आठ होईल. बकरीचं मोठं खांड तयार करू, खांडच म्हणता का आपल्या इकडे? हा, बकरीचं चांगलं खांड तयार करू आणि बकरीत धन चांगलं असतं म्हणे. हे म्हणे कडे पर्याय नाही दुसरा. दोघांनी बकरी विकत घेतली. बकरी दोघं एक दिवस तिकडे चरायची, एक दिवस इकडे चरायची. बकरी नेमकी गाभण राहिली, व्याली जणली काय म्हणतात आपल्याकडं, पण दोघं नेमके एवढ्या फुटक्या कपाळाचे, बकरी नेमकं एकच पिलू दिलं. आता ज्यांनी तीन हजार दिले त्याचं काही नाही, पण ज्याने अडीच दिले ते फुल टेन्शन मध्ये. लोकांचं असंच असतं, जे सत्तर पाच हजार देतो त्याचं काही नाही, जे दोनशे देतो ते उद्या चांगले महाराज आणणार आहे. ते अडीच हजार वाले म्हणे आता कसं करावं? ते म्हणे एक काम करा, मी तीन देईल ना, एवढेच बकरीचं पिलू मला दे, पुढचे तू घे. ते म्हणे मी अडीच देईल, पाहुणे कोण उसने घेऊन देईल, एक काम कर एवढे वेळ मला दे. हे म्हणे जमत नाही, ते म्हणे जमत नाही. ते तीन हजार वाला म्हणे एक काम कर, एवढे वेळ मला दे, पुढच्या बकरीने दोन पिले दिले, दोन्ही तुला घे. ते म्हणे जमत नाही. दोघांचे लागले भांडणं, बातमी पोलीस स्टेशन पर्यंत गेली. यांनी दोघांनी एकमेकांचे डोके फोडले. पोलिसांची गाडी आली, दोघांना गाडी टाकलं, पोलीस स्टेशनला घेऊन गेले. कुत्र्यासारखे मारले, एवढे मारले एवढे मारले, सुजेपर्यंत मारले. त्यांचे तोंड जर पाहिले असते, एवढे सुजले एवढे सुजले, जर सुजलेले तसेच घरी आले असते, घराचा दरवाजा त्यांनी वाजवला असता, त्यांच्याच बायकोने त्यांच्याकडे पाहून म्हटले असते, आमचे हे घरी नाही, उद्या या. एवढे सुजले. त्याच्यात एकाचा स्वाभिमान जागा झाला. तो म्हणे, ओ साहेब, आमचा व्यवसायाचा डाव तर फसला, पण आमच्या इज्जतीचा पंचनामा होणे असं वाटत असेल, आम्हाला सोडा साहेब. साहेब म्हणे, आत टाकणं आमच्या हातात आहे, बाहेर काढणं आमच्या हातात नाही. तुम्हाला जर बाहेर जायचं असेल तर कोर्टात जावं लागेल, जामीन करून येऊन यावं लागेल. कोर्टात जामीन झाली की तुम्ही बाहेर. कोर्टात जामीन करायला गेले, वकिलानं जामिनाची फी सांगितली दहा हजार रुपये. बकरा सगळ्यात बकरी विकली. हा, जामीन केली महाराज, तरी एकाचीच झाली, दुसरं म्हणतो माझी का केली नाही. कोर्टात भांडण. आपल्या लोकांनी आपल्या लोकांना सहकार्य केलं नाही म्हणून आपल्या लोकांचा राज झाला गड्या. सगळ्यांनी एकत्र राहणं गरजेचं आहे. जात पात बाजूला सोडा, सगळ्यांनी हिंदू म्हणून एकत्र राहा. एकत्र राहणं गरजेचं. हिंदू म्हणून आपल्या देशातील हिंदू एकत्र आले म्हणून दोन हजार चौदाला देशातले हिंदू एकत्र आले म्हणून देशात अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रजीचं मंदिर थाटात उभं राहिलं. सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे गड्या, आणि एकत्र आलात तरच खरं धर्माचं पालन होणार आहे. महाराज म्हणतात अशा धर्माच्या पालनाच्या कामात आम्ही सगळ्यांना एकत्रित करू, एकसंघ करू, धर्माच्या पालनाचं काम पुढे घेऊन जाऊ. विठोबा रखुमाई.
हरे विठोबा.